Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, मी तुमच्याबरोबर नाश्त्याची रेसिपी शेअर करते आहे. आणि नाश्त्याची नाही तर ही तुम्ही कधीही केव्हाही करू शकता आणि एवढीही झटपट होते रेसिपी. तर बघा, मस्त असे छोटे छोटे पॅनकेक केलेले आहे आणि त्यावर तुम्ही पाहिजे तसे तुम्हाला जी मुलं खात नाही भाज्या त्या तुम्ही याच्यावर ॲड करून तुम्ही ते करू शकता. एवढे मस्त होतात ना पॅनकेक आणि एकदम सॉफ्ट होतात आणि तिची चव पण एकदम मस्त लागते. तर मी पण ट्राय केलेली आहे ही रेसिपी, तर तुम्ही पण करा, खूप मस्त होते. घरी तर खूपच आवडलेली आहे, तर म्हणून म्हटलं चला तुमच्यावर पण शेअर करूया. तर तुम्हाला ही कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर एक लाईक नक्की करा. तर चला आपण लगेचच सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे बघा, मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घ्या. आता हा माझ्याकडे रेशनिंगचा तांदूळ होता म्हणून मी तो घेतलेला आहे, नाहीतर तुम्ही जो कोणता वापरता रेग्युलर तांदूळ तो तुम्ही घेऊ शकता. तर हे मी सकाळी भिजत टाकले होते तांदूळ, बघा 4 तास झाले असतील त्याला. आणि आता ते आपण असं हे ते 2 बॅचमध्ये मी वाटून घेणार आहे तांदूळ. त्याचे आपल्याला एकदम असे स्मूथ त्याचं पीठ तयार करायचं आहे एकदम असं. तर बघा, आता मी हे पहिली बॅच लावून घेते तांदळाची. हे बघा, अशी पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला, असं पीठ तयार करून घ्यायचं आहे छान असं स्मूथ. आता हे मी काढून घेते. रेसिपी खूप साधी सोपी आहे, एकदम पटकन होणारी आहे. आता मी ही जेव्हा उठली 6 वाजता तेव्हा मी हे तांदूळ भिजत टाकले होते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रात्री पण टाकू शकता तांदूळ भिजत. मी हे 4 तास तांदूळ भिजवलेले, तरी पण त्याची पेस्ट बघा किती मस्त अशी स्मूथ झालेली आहे. आणि आता इथे बघा, माझ्याकडे 2 बटाटे होते उकडलेले, तर ते मी बटाटे घेते. बटाटे पण आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे, ह्याची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्याचे आपण इथे काप करून घेऊया. बटाट्याचे काप करून आपण त्याला मिक्सरमध्ये लावून घेऊया. आणि बटाटे वाटताना मिक्सरमध्ये लावताना पाणी टाकायचं नाही आहे, त्याची पेस्ट खूप छान होते विदाऊट पाण्याची पण. ही बघा, बटाट्याची पण पेस्ट मस्त झालेली आहे.
ती पण आता आपण त्या तांदळाच्या पिठामध्ये ॲड करूया. सर्व पेस्ट आपण पिठामध्ये काढून घेऊया. आणि ह्यामध्ये बघा मी नाही इनो वापरला आहे, नाही सोडा वापरला आहे खाण्याचा, तरी पण हे एवढे त्याला जाळी एवढी छान पकडते ना पॅनकेकला. तुम्ही हे जे छोटे छोटे डोसे पण काढू शकता आणि जास्त पीठ पातळ केलं ना तर तुम्ही हे जे घावणे पण काढू शकता. हे एवढं मस्त पीठ ह्याचं तयार होतं. तर बघा मी आता ह्याच्यामध्ये 3 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक एकदम कापून, 1.5 चमचा जिरं ॲड केलेला आहे, 1 चमचा तीळ ॲड केलेले आहेत. तीळ ह्याच्यामध्ये एकदम मस्त लागतात. 1 चमचा बडीशेप ॲड केलेला आहे मी ह्याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर. बडीशेप आणि तीळ जेव्हा दाताखाली येतं ना तेव्हा एवढं मस्त लागतं, त्याची चव एकदम छानच म्हणजे उतरते या बॅटरमध्ये. आणि आता चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि किंचित साखर, पाव चमचा हिंग ॲड करते, पाव चमचा हळद. आता आपण हे चांगलं एकदम असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याचे तुम्ही आप्पे पण करू शकता. बघा एकच बॅटर तयार केलेलं आहे. आता मी त्याच्याबद्दल तुम्हाला किती सांगितलेलं आहे, तुम्ही किती पदार्थ करू शकता आणि खूप छान होतं, नक्की तुम्ही करून बघा. आता हे पीठ मला जरा घट्ट वाटतंय कारण आपल्याला पॅनकेक करायचे आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये बघा ज्या मिक्सरमध्ये आपण वाटून घेतलेलं आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी या बॅटरमध्ये ॲड केलेलं आहे पाणी. व्यवस्थित चांगलं असं एकजीव करून घेऊया. हे बघा इथपर्यंत असं एवढं आपल्याला बॅटर पाहिजे, छान छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आणि हे तुम्ही पीठ तयार करून लगेचच तुम्ही करू शकता, असं नाही की ठेवायला पाहिजे 10-15 मिनटं. तर आणि ह्याच्यामध्ये बघा अजून त्याची चव वाढवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी घेतलेला आहे, एकदम हँड मिक्सरमध्ये तो बारीक कापून घेतलेला आहे. आणि इथे एक टॅमॅटो आणि एक सिमला मिरची दोन्ही मिक्स करून हँड मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे वरून टाकण्यासाठी. तर इथे बघा मी डोसाचा तवा गरम करत ठेवला आहे. त्याला मी ब्रशने फक्त तेल लावून घेतलेलं आहे.
आता ते बॅटर आहे ते आपण एक एक चमचा बघा ॲड करून असं छान असं छोटे छोटे पॅनकेक पसरवून घेऊया. त्याच्यावर थोडीशी कोबी ॲड करूया. या भाज्या मी आता वरून टाकते आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट त्या बॅटरमध्येच ॲड करू शकता, कारण हे वरून टाकल्याने त्याची चव वेगळी होते आणि बॅटरमध्ये ॲड केल्याने त्याची चव वेगळी होते. तर तुम्ही दोन्ही पण पद्धतीचे करून बघा, खूप मस्त होतात. तर बघा आता मी वरून थोडीशी लाल पावडर, मिरची पावडर भुरभुरली आहे आणि चाट मसाला. आणि असाच मी आता इकडे दुसरीकडे पण तसाच सेम करून घेते. खूप ही रेसिपी एवढी मस्त आहे ना, तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्याला पण मस्त असं करून देऊ शकता. आता मी इथे शिमला मिरची, टॅमॅटो आणि कोबी वापरलेला आहे. तर तुम्ही गाजर, बीट, कांदा काही याच्यामध्ये ज्या मुलं भाज्या खात नाही ना त्या तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. पालेभाजी पण तुम्ही वापरू शकता. हे एवढे मस्त असे पॅनकेक आहेत. आणि तुम्हाला मी परत एकदा सांगते, भाज्या तर वरून नको असतील, तुम्ही डायरेक्ट बॅटरमध्ये पण ॲड करू शकता, खूप छान लागतात. बघा मी आता तुमच्याशी बोलता बोलता मी हे 3 असे पॅनकेक करून घेतलेले आहे. थोडी बाजूनी फक्त थोडंसं असं ब्रशिंग करते आहे तेलाचं. एक साईड छान अशी खरपूस त्याची झाली की दुसरी साईड आपण पलटी करून घेणार आहोत. आणि हे सॉसबरोबर चटणीबरोबर खूप मस्त होतात. तर आता मी इथे हे पॅनकेक करेपर्यंत माझ्या लेकीने एकाच बाजूला चटणी करून घेतली आहे. चटणी नसेल तर तुम्ही शेजवान चटणी बरोबर पण खूप छान लागतं हे, मिओज बरोबर पण मस्त लागतं, किंवा नुसते पण असं तुम्ही चहाबरोबर खाल्ले तरी पण खूप छान लागतं. बघा किती त्याला मी आता पलटी करून घेतलेलं आहे. भाज्यांना बघा कसं वरून असा खरपूसपणा आलेला आहे, म्हणून ते मी असं वरून भाज्या आम्हाला अशा आवडतात, त्याचा खरपूसपणा खूप छान लागतो, त्याचा फ्लेवर एवढा मस्त लागतो ना. तर बघा आता मी अशा प्रकारे तुम्हाला मी करून दाखवलेला आहे, तर तुम्ही पण करा, ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. मस्त गरमागरम सकाळचा नाश्ता, छोटे छोटे पॅन केक बघा. आणि आता असेच मी अजून करून घेते.
हे बघा, मी अजून असे दोन करून घेतलेले आहेत. आता हे काढून घेते. रेसिपी मस्त तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी नक्की करून बघा. आणि चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपी पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर प्लीज एक लाईक करा. आणि आज बघा मी या छोट्या छोट्या पॅनकेकबरोबर हिरवी चटणी केलेली आहे माझ्या लेकीने. मस्त खोबरं, थोडंसं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, तिखटानुसार मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, किंचित साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मस्त अशी चटणी केलेली आहे. तर चला आता आम्ही मस्त नाश्ता एन्जॉय करतो. तुम्ही पण करा आणि रेसिपी पूर्ण बघा आणि कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.